जो समाज खेळात गुंतवणूक करतो तो समाज शिस्त, सांघिक भावना, यश आणि खिलाडू वृत्तीचे खेळाडू तयार करतो आणि खिलाडू वृत्ती ही जात, धर्म अथवा श्रद्धेला बळी पडत नाही, असं प्रतिपादन नाबार्डचे माजी अध्यक्ष यशवंतराव थोरात यांनी केले. आमदार सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून गेली सहा वर्ष विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्यांना ब्रँड कोल्हापूर पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षीच्या ब्रँड कोल्हापूर ब्रँड कोल्हापूर पुरस्कार वितरण सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाला आमदार सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून गेल्या सहा वर्षांपासून कोल्हापुरातील कला, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात दैदिप्यमान यश मिळवून कोल्हापूरचं नावलौकिक जागतिक पातळीवर केलंय, अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना ब्रँड कोल्हापूर पुरस्काराने सन्मानित करण्यात येतंय. आज हॉटेल सयाजी इथं यावर्षीचा ब्रँड कोल्हापूर सन्मान सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला नाबार्डचे माजी अध्यक्ष यशवंतराव थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यशवंतराव थोरात आणि आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत डॉक्टर सुरेश शिपूरकर आणि शैलजा सालोखे यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसेच कादंबरीकार कृष्णात खोत, ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे, सचिन सूर्यवंशी, बिरदेव ठोणे, सौरभ पाटील, हेमराज पनोरेकर, दिलीप देसाई, अदिती चौगले, मयूर कुलकर्णी, प्रशांत बिडकर यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना मान्यवरांच्या हस्ते कोल्हापूर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना नाबार्डचे माजी अध्यक्ष यशवंतराव थोरात यांनी खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी ब्रँड कोल्हापूर संयोजन समितीच्या वतीनं दानशूर व्यक्ती संस्थांकडून निधी संकलित करा, यातून खेळाडूसाठी मदत करा असे आवाहन करत एक लाख रुपयांचा निधी जाहीर केला. पुढे बोलताना जो समाज खेळताना गुंतवणूक करतो तो समाज शिस्त, सांघिक भावना, यश आणि खिलाडू वृत्तीचे खेळाडू तयार करतो आणि खेळाडू वृत्ती ही जात, धर्म अथवा श्रद्धेला बळी पडत नाही, असं प्रतिपादन थोरात यांनी व्यक्त केलं.
हे बदलण्यासाठी आम्हाला काय केलं पाहिजे? हे बदलण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? सरकारकडे मागणी करणं हा सोपा मार्ग आहे, पण मला तो आकर्षक वाटत नाही. त्याऐवजी कोल्हापूर शहर आणि कोल्हापूरकरांनीच ही जबाबदारी स्वीकारली, ही कल्पना मला आकर्षक वाटते. स्वावलंबन हाच सर्वोत्तम मार्ग या तत्वावर मी आज ब्रँड कोल्हापूरला एक आवाहन करतो. त्यांनी Kolhapur Youth and Sports Fund नावाचा एक सार्वजनिक निधी निर्माण करावा.
त्यानं हा निधी निर्माण करावा जो खेळाडूंच्या कल्याणासाठी आणि विकासासाठी समर्पित असेल. हा निधी नागरिक, उद्योग, शैक्षणिक संस्था आणि सहकारी संघटना यांच्या स्व इच्छेच्या देणग्यामधून उभारला जावा, ज्यातून आपल्या शहराचा अभिमान आणि सामाजिक जबाबदारी दोन्ही व्यक्त होतील. ही देणगी नसेल, कोल्हापूरची आत्म्याची ओळख असेल. I believe that कोल्हापूरकडं पुढं नेण्याची योग्य पार्श्वभूमी आहे. साखर आणि दूध या सहकारी उद्योगातून सहकाराची सशक्त परंपरा आमच्या इथं आहे. हाच सहकार भाव आणि सामूहिक प्रयत्न आता पुढील पिढीतल्या की क्रीडा प्रतिभा जोपण्यासाठी वापरावा. जिल्ह्यातील प्रत्येक उद्योगानं साखर, दूध, कापड, शिक्षण जर दरवर्षी या निधीसाठी अल्प देणगी दिली तर आपल्या तरुण खेळाडूंच्या मध्ये किती आत्मनिर्माण आत्मविश्वास निर्माण होईल याची कल्पना करा. छत्रपती शाहू महाराजांनंतर प्रथमच त्यांना असं वाटेल की माझा शहर फक्त माझ्या यशावर टाळ्या वाजवत नाही, तर माझ्या भविष्यासाठीही माझ्या पाठीशी उभा आहे. या निधी या निधीचे तीन प्रमुख उद्दिष्ट असावे. एक, खेळाडूंना त्यांच्या कारकिर्दीत खेळाडूंना त्यांच्या कारकिर्दीत आणि त्यानंतरही आर्थिक व सामाजिक आधार देणे. दोन, गुणवान तरुणांना शिष्यवृत्ती देणे, जेणेकरून आर्थिक अडचणीमुळं कुणाचा स्वप्न मोडू नये. आणि तीन, निवृत्त खेळाडूंना प्रशिक्षण, पुनर्वसन आणि रिहॅबिलिटेशनची मदत करणे. निधीतील प्रत्येक निर्णय आणि वितरण हे पारदर्शकतेनं ठरलेल्या नियमानुसार आणि स्वतंत्र ऑडिट परीक्षणाखाली व्हावे, जेणेकरून या निधीवर सार्वजनिक विश्वास निर्माण होईल आणि क्रीडा प्रशासनात प्रामाणिकतेचा नवा आदर्श उभा होईल.
काळानुसार हा निधी एक व्यापक चळवळ बनू शकतो. कारण लक्षात ठेवा, जो समाज खेळात गुंतवणूक करतो तो शिस्त, संघभावना आणि यशाची प्रेरणा यातही गुंतवणूक करतो. आपले खेळाडू आणि यशस्वी व्यक्ती दाखवतात की महानता ही जात, धर्म, आस्था किंवा श्रद्धेवर अवलंबून नसते, पण ते हेही दाखवतात आम्हाला की यश किती नाजूक असतं आणि समाजानं आपल्या हिरोंना फक्त त्यांच्या प्रकाश काळातच नव्हे तर त्यानंतरही साथ दिलं पाहिजे. मला ठाऊक आहे की बोलणं सोपं असतं, पण त्या शब्दांना कीर्तीत उतरवणं तितकंच कठीण असतं. तरीही एक सत्य कायम आहे की हजार मैलांचा प्रवास पहिल्या पावलानंच होतो. म्हणून ब्रँड कोल्हापूरच्या माध्यमातून असा जर असा सार्वजनिक निधी उभारला गेला तर त्या निधीसाठी एक लाख रुपयाचा योगदान देणं ही माझ्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. हा पैसा फक्त देणगी नाही, ही श्रद्धांजली आहे. कोल्हापूरच्या जिद्दीला श्रद्धांजली आहे, तिच्या परिश्रमाला आणि तिच्या अपार सामर्थ्याला श्रद्धांजली आहे. हीच माझी स्वप्नरूप कल्पना आहे, हेच माझा संकल्प. धन्यवाद.
यावेळी आमदार सतेज पाटील यांनी खेळाडूसाठी ब्रँड कोल्हापूर संयोजन समिती जो निधी संकलित करणार आहे त्यासाठी पाच लाख रुपयांचा निधी जाहीर केला. आपल्या गावातील लोकांचं आपण कौतुक केलं पाहिजे, पुढच्या पिढीला प्रेरणा मिळावी आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांचे विचार पुढे नेण्यासाठी ब्रँड कोल्हापूर हा उपक्रम सुरू केला असल्याचं आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं.
आपल्याला आहे. हा सगळा इतिहास घेऊन आपण पुढची वाटचाल कोल्हापूरकर म्हणून करत असेल तर कोल्हापूरचं नाव झालं पाहिजे, कोल्हापूर मोठं झालं पाहिजे, ही भूमिका आपल्याला घेतली पाहिजे. आणि म्हणून माझं सातत्यानं म्हणणं असतं, आपलं कोल्हापूर चांगलं आहे हे आपण सगळ्यांनी म्हणायला सुरुवात केली पाहिजे. उणिवा मी नेहमी म्हणतो, उणिवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतात, प्रत्येक शहरामध्ये असतात, परंतु माझं कोल्हापूर माझं चांगलं आहे हे आम्ही जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत कोल्हापूरबद्दलचं एक वेगळी इमेज ही जागतिक पातळीवर या ठिकाणी तयार होणार नाही आणि ती तयार करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रामुख्यानं त्या ठिकाणी करतोय.
कोल्हापूरचा जमाना हा स्किलचा आता आहे. म्हणजे आज आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं डिस्रप्शन आलं असं पण म्हणतो, परंतु ए आयचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीनं अनेक संकल्पना मांडू शकतो, चांगल्या गोष्टी करू शकतो, हे आता ए आयच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून या सगळ्या चॅलेंजेसमध्ये तुम्ही जे पुरस्कार करताय ते भविष्य काळातल्या पिढीला प्रेरणा देणारे असणार आहेत. भविष्य काळातल्या पिढीला कशा पद्धतीनं वाटचाल केली तर मी यशस्वी होऊ शकतो हे दाखवून देणारे असणार आहेत. आम्ही जीवन गौरवची संकल्पना मांडली, कारण की पन्नास वर्ष ज्यांनी आपली हयात घालवली अशी काही मंडळी आहेत. म्हणजे आता थोरात साहेब मगाशी चहा प्यायला आम्ही ते बरोबर पावणे दहाला आले तर थोरात साहेब आम्ही टाइम दिला तर मी उदय गायकवाडला म्हणलं थोडं लेट करताय का बघा त्यांना, कारण की लोक येईपर्यंत नाही म्हणलं टाईम पावणे दहाचा तुम्ही दिला, मी पावणे दहाला येणार. आणि आम्ही गप्पा मारत होतो काकी, त्यावेळी ते म्हणले की शैलजा ताई साडी घालून त्यावेळी टेबल टेनिस खेळत होत्या. <laughs> म्हणजे तो काळ असा होता की पन्नास वर्षापूर्वी त्यांनी केलं. शिपूरकर साहेबांचं काम अनाथांसाठी असेल, गरिबांसाठी असेल, शोषितांसाठी असेल, कुठेही प्रसिद्धीत न येता शिपूरकर साहेबांचं कार्य त्या ठिकाणी राहिलं. आणि म्हणून या सगळ्यांचा कौतुक सोहळा व्हावा. कृष्णात खोत साहेब इथं आहेत, युपीएससी झालेले अनेक मंडळी इथं आहेत, स्वप्नील कुसाळे आमचा आहे, सचिन सूर्यवंशी शॉर्ट फिल्म राष्ट्रीय पुरस्कार आहे, श्रीमती प्रियांका खोत तारदाळच्या आर्मीमध्ये पतीचं निधन झाल्यानंतर परीक्षा देऊन लेफ्टनंट म्हणून निवड त्यांची झालेली आहे. हे अशी प्रेरणा कुठं मिळू शकत नाही आपल्याला. म्हणजे एवढा आघात सोसून एखादी भगिनी त्यातून बाहेर येऊन ती परीक्षा देऊन त्या ठिकाणी पोहोचते, हे भविष्यकाळातल्या पिढीला प्रेरणादायी असणार आहे. यश मार्लेसारखा इंडियन आर्मीमध्ये, सागर बगाडे राष्ट्रीय पुरस्कार शिक्षक, मंगेश देसाईनं अमेरिकेमध्ये फोटोग्राफीमध्ये स्पर्धा मिळवलेल्या, असे अनेक लोक आहेत. त्या सगळ्यांची माहिती पुढं पुरस्कार आपण ज्यावेळी देऊ त्या सगळ्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. मी म्हटलं तसं ज्याचा उल्लेख भरत दैनीने केला, कोल्हापुरी चप्पलच्या संदर्भात अगदी प्राडाला देखील त्या ठिकाणी थांबावं लागलं, एवढी ताकद कोल्हापूर या शब्दामध्ये आहे. तीच ताकद उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला विकासाच्या दृष्टीने घेऊन जाईल, प्रेरणादायी या ठिकाणी ठरेल, हा उद्देश आमचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे. त्यामुळे मी फार वेळ न घेता मनापासून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आज थोरात साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत. मी मगाशी सांगितलं, आम्ही त्यांना मागच्या वर्षी जीवन गौरव पुरस्कार द्यावा म्हणून आम्ही त्यांना घ्यावा म्हणून, ते म्हणले मी पुरस्कार घेत नाही म्हणते, म्हणले कुठलाही घेत नाही. मी म्हणलं तुम्ही केलेलं कार्य कोल्हापूरचे सुपुत्र म्हणून आमची इच्छा आहे, त्यांनी अजून मान्य केलेलं नाही, कधी मान्य करतात मला माहित नाही, कारण आमची पेंडिंग आहे. त्यांना जीवन गौरव पुरस्कार काकी बरोबर आहे ना, द्यायला पाहिजे का नको? सगळ्यांची इच्छा आहे ना, डिझर्व त्यामुळं खरं ते म्हणले नाही. म्हणलं मग पाहुणे म्हणून तरी तुम्ही आला पाहिजे आमच्याकडे. मागच्या वर्षी आम्ही त्यांना जीवनगौरवसाठी विनंती केली होती, परंतु यावर्षी म्हणलं तुम्ही पाहुणे म्हणून किमान या, कारण की तुमची प्रेरणा ही लोकांना त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. परवाच lieutenant general S P P Thorat साहेबांचं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. प्रेरणादायी माणसं, या माणसाने इतिहास घडवलेला आहे, अशी माणसं आपल्या कोल्हापूरमध्ये अनेक आहेत. आणि आमची इच्छाच आहे थोरात साहेब की ब्रँड कोल्हापूरच्या वेबसाईटवर या सगळ्यांची माहिती आपण ठेवतो. म्हणजे जगात कुणालाही कोल्हापूरबद्दल काही माहिती घ्यायची असेल, प्रेरणादायी माहिती असेल तर ती ब्रँड कोल्हापूरच्या वेबसाईटवर गेले तर त्यांना ती माहिती मिळू शकते. अशा पद्धतीची आमची संकल्पना आहे. मनापासून मी आमच्या समिती सदस्यांचं देखील अभिनंदन करतो की अत्यंत काटेकोरपणानं, मी कुठेही कुणाचंही नाव सांगत नाही, मला कुणाचे फोन आले तर सांगतो ती कमिटी त्रयस्थ आहे बाबा, मी काय त्यात हस्तक्षेप करत नाही, तुला बाकीचा रस्ता गटर पाहिजे असलं तर माझ्याकडे ये, देतो. हे पुरस्कारात माझा हस्तक्षेप अजिबात नसतो. आणि या मंडळींनी देखील वर्षभर कष्ट करून ही सगळी नावं मिळवलेली आहेत. कदाचित एखादं राहिलं असेल तर निश्चितपणे आपण तुम्हीही सुचवू शकता. उद्या भविष्यकाळात आमची इच्छा आहे ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांना त्यांनी उद्याच्या भविष्यकाळात कोणाचं राहिलं असेल, कोणाचं रेकमेंड करायचं असेल तर कमिटीला सांगितलं तर पुढच्या वर्षी निश्चितपणे आपण त्यांचाही या ठिकाणी विचार करू, एवढी ग्वाही देतो. दीपावलीच्या मनापासून कोल्हापूरकरांना कोल्हापूरच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी जीवन गौरव पुरस्कार मिळालेले डॉक्टर सुरेश शिपूरकर, शैलेश साळुंके आणि ब्रँड कोल्हापूर पुरस्कार प्राप्त स्वप्नील कुसाळे यांच्यासह अन्य पुरस्कार्थींनी देखील मनोगत व्यक्त केलं. यावेळी सागर बगाडे, कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी देखील खेळाडूसाठी निधी देऊ अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमाला बाळ पाटणकर, श्रीराम पवार, रवींद्र ओबेरॉय, बी एम हिरडेकर, सुधाकर काशी, अमरशाह निंबाळकर, वृषाली पृथ्वीराज पाटील, Devashree Satej Patil, doctor R M Kulkarni, brand कोल्हापूरच्या टीमचे अनंत खासबागदार, उदय गायकवाड, चेतन चव्हाण, अजय दळवी, डॉक्टर राजेंद्र रायकर, भरत दैनी, ऐश्वर्या मालगावे, अनुराधा सरनाईक, संग्राम भालकर, सचिन लोंढे, प्राचार्य डॉक्टर महादेव नरके आदी उपस्थित होते.